नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे, खास कर त्या शेतकऱ्यांसाठी जे शेतकरी नमो किसान नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहे. तर बघा मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आलेली आहे, कारण की मित्रांनो, आता अखेर त्या शेतकऱ्यांची आता प्रतीक्षाही संपलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता बरेच शेतकरी लाभार्थी आता नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होती. तर त्या शेतकऱ्यांना आता अपेक्षा होती की 24 फेब्रुवारीला PM किसानचा 19वा हप्ता हा वितरित झालेला होता. म्हणजेच की आता त्या शेतकऱ्यांना त्या दिवशी प्रतीक्षा होती की PM किसानच्या योजनेचा सोबतच आपले दोन्ही हप्ते म्हणजे की नमो शेतकरी योजनेचाही सहावा हप्ता हे वितरित केला जाणार होता, अशी अपेक्षा होती. पण झालं नाही नाही कारण की अर्थसंकल्प सादर असल्यामुळे, सादर म्हणजे की चालू असल्यामुळे ते नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हे वितरित केला गेला नाही. म्हणून मित्रांनो, आता काल अर्थसंकल्पामध्ये निर्णय झालेला आहे की आता उद्यापासून म्हणजेच की आजपासून आता सर्व सर्व शेतकऱ्यांना, पात्र असलेल्या लाभार्थ्यांना आज ठीक 10 वाजल्यापासून हे पैसे जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना 10 वाजेपासून पात्र लाभार्थी असलेल्या लाभार्थ्यांना हे पैसे जे काय 2000 3000 असतील तर ते तुम्हाला आता मिळण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, आता हे शक्यता म्हणजे की 95% हे तुम्हाला मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, असे काल अर्थसंकल्पामध्ये निर्णय झालेला आहे की त्या निर्णयामध्ये असे सांगितले गेले आहे की तुम्हाला 15 मार्चपासून ते 20 मार्चपर्यंत हे तुम्हाला सर्व लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहे. तर म्हणजेच की आजपासून या 15 जिल्ह्यांमध्ये, आता तुम्हाला या 15 जिल्ह्यांमध्ये आज 10 वाजल्यापासून हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर आता बघा मित्रांनो, आता ती यादी बघायची असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या. आता लवकरच मी तुम्हाला ती यादी पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणारच आहोत. तर त्यासाठीच मित्रांनो, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ह्या अतिशय महत्त्वाची माहिती कशी वाटली? चांगली वाटली असेल तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.